आज सातारा नगर परिषद मुख्याधिकारी अभिजित बापट यांना भारतीय बौद्ध महासंघ आणि समता सैनिक दलातर्फे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरातील विविध समस्या संदर्भात यात नो फ्लेक्स झोन, स्वच्छतागृह, नो पार्किंग झोन इत्यादी विषयांबाबत निवेदन देण्यात आले. याआधी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसह पुष्पहार अर्पण करून समता सैनिक दलातर्फे मानवंदना देण्यात आली. यावेळी बोलताना भारतीय बौद्ध महासंघाचे अरुण पोळ म्हणाले की,
आज the Buddhist Society of India आणि समता सैनिक दल यांच्या वतीनं आज आम्ही मुख्याधिकारी नगर परिषद यांना निवेदन देण्यासाठी आज इथं जमलेलो आहोत. आम्ही यापूर्वीसुद्धा मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. 13 फेब्रुवारी 2025ला सुद्धा आमची मागणी होती की या परिसरामध्ये no hawker zone, no flex आणि त्याचबरोबर या ठिकाणी महिलांच्यासाठी आणि पुरुषांच्यासाठी एक स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी, कारण बरेचसे अनुयायी या ठिकाणी येत असतात, हजारो अनुयायी येतात आणि त्यांची गैरव्यवस्था होते आणि या ठिकाणी 24 तास पाण्याची व्यवस्था व्हावी अशीही मागणी केली होती. त्याचबरोबर या परिसरामध्ये बाबासाहेबांच्या जीवनावरील वास्तुशिल्प उभारावीत अशी मागणी केली होती. आणि आज सर्व मागण्या करत असताना आता अशी बाब आमच्या निदर्शनास आलेली आहे की या ठिकाणी एक नगरपालिकेनं सूचना फलक लावलेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी फ्लेक्स बोर्ड आणि बॅनर बंदी घातलेली आहे. पण त्या बोर्डवर असं केलेलं आहे की बाबासाहेबांचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव लिहायला पाहिजे होतं, तर त्या ठिकाणी माननीय श्री बाबासाहेब आंबेडकर असं नाव लिहिलं गेलेलं आहे. हे बाबासाहेबांचा अवमान आणि विटंबना केल्याचा प्रकार निदर्शनास आलेला आहे आणि हे तात्काळ ह्या नगरपालिकेनं ते जो सूचना फलक आहे तो बदलावा आणि नाही बदलल्यास बाबासाहेबांचा अवमान झाला म्हणून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. आम्ही ज्या ज्या काही मागण्या केलेल्या आहेत या ठिकाणी, त्या मागण्या टाईम लिमिटमध्ये त्यांनी आम्हाला वेळ द्यावी की या वेळेपर्यंत आम्ही पूर्ण करू. आताच तुम्ही या ठिकाणी बघताय, बाहेर फ्लेक्स बोर्ड लावलेले आहेत. इकडं असताना सुद्धा आमच्या पुतळ्याच्या समोर हे गाड्या गाड्या लावल्या जात आहेत आणि म्हणून ह्या पुतळ्याच्या समोरच्या परिसरामध्ये सुद्धा नो पार्किंग झोन म्हणून त्यांनी घोषित करावा आणि बाबासाहेबांच्या या पुतळ्याचं स्मारकाचं पावित्र्य राखावं या परिसराचं. आता तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, या ठिकाणी सर्वत्र स्वच्छता आहे.
दादा, तुम्ही नगरपालिकेकडे तुमच्या मागण्या करताय, चांगली गोष्ट आहे, पण या परिसरामध्ये आपल्याच आंबेडकरवादी संघटना असतील, आंबेडकरवादी पक्ष असतील, यांच्याकडूनच वेगवेगळ्या वाढदिवस असतील किंवा जयंती असतील, मोठ्या प्रमाणात बोर्ड लावले जातात. नगरपालिकेने सूचना फलक लावले तरी तुमच्या पक्षातील असतील, इतर पक्षातील, यांना काय सांगाल?
आमचं सगळ्यांना सांगणं आहे की तो कुठल्या आमचा पक्ष नाही, आमची धार्मिक संस्था आहे, तरी पण आंबेडकरवादी विचार चळवळीचे काही पक्ष संघटना असतील त्यांनासुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे की या परिसरामध्ये लावायचं नाही आणि ते पाळतायत. आता बऱ्यापैकी मला वाटते 99% लोकांनी या ठिकाणी फ्लेक्स बोर्ड लावायचं बंद केलेलं आहे, परंतु अन्य जे विविध पक्ष संघटना आहेत त्या लावतायत. आता इकडे पलीकडे एक बॅनर लागलेला आहे, इकडे एक बॅनर लागलेला आहे. म्हणजे ह्या 100 मीटर परिसरामध्ये नगरपालिकेनं जो फलक लावलेला आहे त्याला प्रतिबंध केलेला आहे, तरीसुद्धा लावले जात आहेत. म्हणजे नगरपालिका ह्याच्याकडे डोळे झाक का करते, त्यांना संरक्षण का देते? आमचेच बॅनर लावल्यानंतर मग ते कसं काय येत आहे? माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांना शिस्त हवी आहे. आमचे बॅनर असू दे नाहीतर कुणाचेही बॅनर असू दे, ते इथं बॅनर हटवावेत त्यांनी.
बॅनर जर लागले मग ते अन्य कोणत्याही चळवळीचा संघटनेचा असू दे, तुमच्याकडून काय कारवाई केली जाईल?
आम्ही नगरपालिकेलाच मागणी करणार आहे तुम्हीच काढायचं, कारण कायदा राबवण्याचे अधिकार नगरपालिकेकडे आहे, तो आमच्याकडे नाही आहे.
नगरपालिका तर करेलच.
त्यामुळे आम्ही नगरपालिकेला सांगणार आहे की इथलं कोणताही बॅनर असला, कोणत्याही पक्ष संघटनेचा असला तरी तो काढला जावा.